विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी उपयुक्त, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी. विविध योजनेच्या अंतर्गत लाभाचे वितरण. अंगणवाडी शाळा, PSC, तलाठी कार्यालयाची पाहणी. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात येत असून या फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीविषयक इत्यंभूत माहितीचे संकलन शासनाकडे राहणार आहे. यासोबतच शासनाच्या विविध योजनेचा लाभ देण्यासाठी हा फार्मर ID शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज हिंगणी येथे आयोजित ॲग्रीस्टॅक शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केले. आज हिंगणी येथे ॲग्रीस्टॅक नोंदणी शिबिर व शेतकऱ्यांशी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र हमाण, अपर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, उपविभागीय अधिकारी दीपक करांडे, तहसीलदार मलिक हिविराणी, हिंगणीच्या सरपंच दामिनी डेकाटे आदी उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनेच्या लाभाची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांना हा फार्मर ID उपयुक्त ठरणार आहे. नागपूर विभागात आतापर्यंत PM किसान योजनेच्या 14 लाख शेतकऱ्यांपैकी 10 लाख शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी झालेली असल्याचे विजयलक्ष्मी बिदरी यांनी यावेळी सांगितले. इतर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ॲग्रीस्टॅक नोंदणी करून घ्यावी, असेही त्या म्हणाल्या. यावेळी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र, ई शिधापत्रक, ॲग्रीस्टॅक नोंदणी प्रमाणपत्र, प्रधानमंत्री सिंचन योजनेअंतर्गत शेतकरी बचत गटांना ट्रॅक्टरचे चावी देऊन वितरण व कृषी साहित्याचे वितरण तसेच ग्रामपंचायतीतील 5% दिव्यांग निधीच्या धनादेशाचे वितरण करण्यात आले. या शिबिरामध्ये लावण्यात आलेल्या ॲग्रीस्टॅक नोंदणी स्टॉलला विजयलक्ष्मी बिदरी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्यांना फार्मर ID बाबत माहिती समजावून सांगितली. त्याचबरोबर ॲग्रीस्टॅक नोंदणी करण्याबाबत येणाऱ्या तांत्रिक अडचणीसंदर्भात तलाठी यांच्याशी संवाद साधला. जनसंग्राम न्यूज, वर्धा.